Hello everyone, welcome and welcome back to my channel Glam with Kavyaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत. जर का तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नमस्कार, मी आहे kavya आणि मी या चॅनलवर skin care, haircare, makeup tutorials, fashion, homemade D I Ys आणि अजून छान छान इंटरेस्टिंग टॉपिक्सवर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते. जर का तुम्हाला अशा प्रकारच्या टॉपिक्समध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझा कुठलाही व्हिडिओ मिस करायचा नसेल तर सबस्क्राईब बटनच्या बाजूला दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि त्याला प्रेस केल्यानंतर ऑल ऑप्शनला क्लिक करा, ज्याच्याने माझ्या पुढच्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस नाही करणार. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत hair टाईपचा टॉपिक शेअर करणार आहे की आपले हेअर्स जे आहेत हे कुठल्या कुठल्या टाईप्सचे असतात आणि ते आपण कसे ओळखायचे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की आपल्या hair केअरसाठी आपण आपल्या डेली लाईफस्टाईलमध्ये अशा कुठल्या हॅबिट्स, कुठल्या अशा सवयी आपण लावायच्या आणि कुठले असे आपण टिप्स फॉलो करायचे ज्याच्याने आपले हेअर्स जे असतील ते खूप हेल्दी आणि स्ट्रॉंग होतील. पण तेवढंच आपल्या hair केअरसाठी सफिशियंट नसतं. जसं आपण आपल्या स्किनचे प्रॉडक्ट्स यूज करण्या अगोदर आपण आपला स्किन टाईप जाणून घेतो आणि स्किन टाईप जाणल्यामुळे आपल्याला आपल्या स्किनची केअर करण्यात मदत होते. त्याचप्रमाणे जे आपण आपल्या हेअरसाठी प्रॉडक्ट यूज करत आहोत ते प्रॉडक्ट आपल्या हेअरसाठी सुटेबल आहेत की नाही आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्या हेअरचा टाईप कुठला आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर जर तुम्ही असा विचार करत असणार की hair टाईप म्हणजेच फक्त स्ट्रेट hair, वेवी hair आणि कर्ली hair हे असतात आणि याच्यानुसार आपण आपल्या hair hair products जे आहेत ते वापरायला हवेत. जर तुम्ही असा विचार करत असणार तर हा चुकीचा गैरसमज आहे. hair टाईप जरी हे straight hair, curly hairs, wavy hairs वगैरे असले तर हे केसांचे स्ट्रक्चर्स आहेत, म्हणजे प्रत्येक केसामध्ये वेगवेगळी इलॅस्टिसिटी असते. अशा प्रकारचे जे टाईप आहे ते केसांचा तो एक प्रकारचा स्ट्रक्चर असतो. पण नॉर्मली पाहायला गेलं तर केसांचा स्ट्रक्चर आणि जे प्रॉडक्ट आपण वापरत आहोत याचा कुठलाही प्रकारचा संबंध नसतो. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या केसांचं जे पोरॉसिटी लेवल आहे म्हणजे hairporosity जे आहे ते जाणून घेण्याचं महत्वाचं असतं. hairporosity म्हणजे काय, म्हणजे आपल्या केसांची पोरस लेवल. आता पोरस लेवल म्हणजे काय, सगळ्यात सोप्या भाषेत सांगते, ते म्हणजेच की आपल्या केसांची जी पाणी शोषण्याची आणि जे कंडिशनर आहे, मास्क आहे, त्याच्यातलं जे नरिशमेंट, हायड्रेशन आहे ते शोषून घेण्याची जी क्षमता असते त्याला म्हणतात पोरोसिटी लेवल. आणि ही जी पोरस लेवल आहे ती आपल्या प्रत्येक केसांचा जो एक सिंगल स्ट्रँड आहे, म्हणजेच हा जो आपला एक सिंगल केस आहे त्या सिंगल केसांवर एक अशा प्रकारचे तीन लेयर्स असतात. ही पिक्चर तुम्ही इथे पाहू शकतात आणि या पिक्चरमध्ये आपल्या केसांचा जो एक स्ट्रँड आहे म्हणजे एक सिंगल केस आहे त्या केसांचा जो स्ट्रक्चर आहे तो इथे दाखवते आणि त्या प्रत्येक एका केसामध्ये तीन लेअर पासून आपला जो केसांचा स्ट्रँड आहे तो तयार होतो. म्हणजेच आपल्या केसांचं जे स्ट्रक्चर आहे ते कशा प्रकारे तयार होतं. सगळ्यात पहिले इथे तुम्ही बघू शकता जो सगळ्यात वरचा लेअर आहे तो आहे क्युटिकल, त्याच्यानंतर सेंटरचा येतो तो म्हणजेच कॉर्टेक्स आणि थर्ड येतो म्हणजे सगळ्यात लास्टचा जो पार्ट आहे तो आहे मेड्युला. तर जेव्हा आपण काही आपल्या हेअर्सला अप्लाय करतो तर अप्लाय केल्यानंतर जे लास्टमध्ये जे सगळ्यात आतलं जे लेअर आहे मेड्युला, तिथपर्यंत आपण जे अप्लाय करतोय, जे कंडिशनर असतील, पाणी, कुठल्याही प्रकारचं ऍप्लिकेशन आपल्या हेअर्सला करतो आहोत, ते खालपर्यंत म्हणजेच आतमध्ये मेड्युलापर्यंत जातं की नाही याच्यावर आपल्या हेअर्सची जी पोरॉसिटी लेवल आहे ती डिपेंड असते. तर पोरॉसिटी लेवल ही कशा प्रकारे आपण डिफाईन करू शकतो, तर ह्या जी हे जे तीन लेयर्स आहेत त्या तीन लेयर्समध्ये सगळ्यात वरचा जो लेअर आहे क्युटिकल्स, ह्या क्युटिकल्समध्ये हे जे क्युटिकल्स तयार झालेले असतात ते प्लेट्स पासून तयार झालेले असतात, मल्टिपल प्लेट्स असतात. म्हणजे अशा प्रकारे समजून घ्या की जे आपण कौले म्हणतो एकमेकांवर जे अडकलेले असतात, अशा प्रकारचे जे प्लेट्स असतात ते एकमेकांमध्ये गुंतलेले असतात आणि ह्या गुंतलेल्यांमध्ये जो गॅप असतो तो कमी जास्त असतो, त्याला पोरॉसिटी लेवल कमी जास्त असते असणे असं म्हणतात. तर बेसिकली आपले पोरॉसिटी लेवलचे तीन भाग पडतात, म्हणजेच तीन टाईप पडतात. सगळ्यात पहिले येतं लो पोरॉसिटी हेअर, सेकंड येतं मीडियम पोरॉसिटी हेअर आणि थर्ड येतं ते म्हणजेच हाय पोरॉसिटी हेअर. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की लो पोरॉसिटी हेअर्स म्हणजे काय. तर आता ह्या स्ट्रक्चरमध्ये आपले जे क्युटिकल्स आपण पाहत आहोत त्या क्युटिकल्समध्ये जे प्लेट्स एकमेकांमध्ये इतपत टाईट असतात की त्याच्यामध्ये कणभराचाही गॅप नसतो. म्हणजे आपण जे शॅम्पू अप्लाय करतोय, त्यानंतर कंडिशनर, पाणी, तेल जे काही आपण आपल्या केसांना लावतोय ते आतमध्ये मेड्युलापर्यंत इव्हन कॉर्टेक्सपर्यंतही ते जात नाहीये, तिथल्या तिथं ते थर जमा करत असतं आणि आपण जे काही अप्लाय करतोय त्याचा फायदा जो आहे, त्याचं बेनिफिट जे आहे ते आतमध्ये आपल्या केसांचे जे स्ट्रँड्स आहेत त्याच्यामध्ये ते पेनिट्रेट होत नाही. अशा प्रकारचे जे हेअर्स असतात त्याला लो पोरॉसिटी हेअर्स म्हणतात. सेकंड येतं medium porosity hairs. Medium porosity hairs मध्ये काय असतं की जे क्युटिकल्स असतात ते बरोबर म्हणजे जसे नॉर्मली असायला हवे तशा प्रकारेच ते वेगवेगळे असतात, म्हणजेच ते सुटे असतात. त्यांच्यातला जो गॅप आहे तो नॉर्मल लेवलमध्ये असतो, तो कमीही नसतो आणि जास्तही नसतो. आणि अशा प्रकारचे जे मीडियम पोरॉसिटीचे जे हेअर्स आहेत ते लकीली हेल्दी मानले जातात. त्यानंतर तिसरं येतं ते high porosity hairs. High porosity हेअर्समध्ये काय असतं की जे क्युटिकल्स असतात तर क्युटिकलचा जो गॅप आहे तो खूप दूर दूर असतो, म्हणजेच त्याच्यात खूप डिस्टन्स असतं.
आणि त्या डिस्टन्स असल्यामुळे आपण त्याला हाय पोरॉसिटी हेअर्स म्हणू. हे झाले पोरॉसिटी हेअर्सचे तीन टाइप्स. जर आपण कुठलेही प्रॉडक्ट जे आहे ते आपल्या hair पोरोसिटीनुसार जर आपण अप्लाय केले तर आपले हेअर्स जे आहेत ते डेफिनेटली हे स्ट्रॉंग आणि हेल्दी व्हायला मदत होते. आता आपल्याला हे तर कळालं की hairtypes जे आहेत ते कुठल्या प्रकारचे असतात, पण आता ते ओळखायचे कसे, तर अतिशय सोपं आहे. सगळ्यात अगोदर आपण लो पोरॉसिटीचे हेअर्स आहेत ते कसे ओळखायचे. लो पोरॉसिटीचे जे हेअर्स असतात ते खूप ड्राय, डल आणि फ्रिझी दिसतात आणि त्यांचे जे खालचे एंड्स असतात हे खूप जास्त डॅमेज झालेले असतात आणि अशा प्रकारचे हेअर्समध्ये कुठल्याही प्रकारची शाईन नसते. आणि आपले लो पोरोसिटीचे जे हेअर्स असतात ते जेव्हा आपण आपल्या हेअर्सला वेट करतो, म्हणजेच आपल्या हेअर्सला ओले करतो, तर ओले करताना ते लवकर ओले होत नाही आणि केस धुतल्यानंतर ते लवकर सुकतही नाही. अशा प्रकारचे जे हेअर्स असतात ते लो पोरॉसिटी हेअर्स असतात. सेकंड आहे medium porosity hairs. Medium porosity हेअर्समध्ये काय असतं, हे हेअर्स जे आहेत खूप हेल्दी मानले जातात. त्याच्यानंतर हे अशा प्रकारचे जे हेअर्स असतात ते खूप शायनी, सिल्की, त्याच्यानंतर खूप हेल्दी दिसतात, डिटँगल्ड, मॅनेजेबल दिसतात आणि खूप असं हायड्रेटेड ते हेअर्स दिसतात. कुठल्याही प्रकारचे असे डल, फ्रीझी, डॅमेज केस ते दिसत नाही. त्यानंतर अशा प्रकारचे जे हेअर्स आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचे प्रॉडक्टही सूट होऊन जातात, म्हणून कुठलाही शॅम्पू वापरला, कंडिशनर वापरलं त्याच्याने त्यांना कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्टही होत नाही. हाय पोरोसिटीचे जे हेअर्स असतात ते खूप वीक आणि डॅमेज hair वाटतात आणि लवकर ते गळायला लागतात, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्ट्रेंथ वाटत नाही, स्ट्रॉंग हेअर्स ते वाटत नाही. अशा प्रकारचे हाय पोरोसिटीचे हेअर्स असतात आणि अशा प्रकारचे जे हेअर्स असतात ते लवकर पाणी टाकल्यानंतर ते लवकर ओले होतात आणि सुकूनही लवकर जातात. तर दुसऱ्या वेने आपण आपल्या हेअर्सची पोरोसिटी लेवल कशी चेक करू शकतो, तर एका बाउलमध्ये किंवा मग एका पा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आणि पाणी घेतल्यानंतर आपल्या केसांचे जे चार पाच स्ट्रँड्स आहेत, म्हणजे सिंगल स्ट्रँड्स जे येतात, सिंगल सिंगल जे आपले जे हेअर्स असतात तसे चार पाच हेअर्स जे आहेत ते त्या पाण्यामध्ये बुडवायचे पाच मिनिटापर्यंत. त्या पाण्याला आपण हलवायचं नाहीये, फक्त ते जे स्ट्रँड्स आहे केसांचे त्या पाण्यामध्ये टाकता टाकायचे आणि पाच मिनिटापर्यंत वेट करायचे. पाच मिनिटानंतर जर ते केस पूर्णपणे खाली ग्लासच्या खालच्या तळाशी गेले असतील तर याचा अर्थ तुमचे जे केसांचा टाईप आहे तो हाय पोरॉसिटी आहे. जर पाच मिनिटानंतर केसांचे जे स्ट्रँड्स आहेत ते ग्लासच्या मधोमध जर तरंगत असतील याचा अर्थ केसांचा तुमच्या केसांचा जो टाईप आहे तो मीडियम पोरॉसिटी आहे. आणि जर पाच मिनिटानंतर पाहायला गेलं आणि तुमच्या केसांचा जो स्ट्रँड आहे तो ग्लासमध्ये पाण्याच्या फक्त वरतीच तरंगत असेल याचा अर्थ तुमच्या केसांचा जो टाईप आहे तो लो पोरॉसिटी आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या केसांचे जे हेअर्सचे टाईप्स आहेत आणि हेअर्सची जी पोरॉसिटी लेवल आहे ते चेक करू शकतो आणि याच्याने आपल्याला आपल्या हेअरचे प्रोडक्ट्स यूज करण्यामध्ये खूप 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 हेल्प होते. जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुमचा हेअर पोरॉसिटी टाईप कुठला आहे तर हा व्हिडिओ संपल्यानंतर नक्की तुमच्या हेअरची जी पोरॉसिटी लेवल आहे ती चेक करा आणि तुमच्या हेअरचा टाईप कुठला आहे ते मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी होममेड डी I Y जे शॅम्पू, हेअर ऑइल्स, त्याच्यानंतर हेअर मास्क, कंडिशनर्स हे आपण होममेड कसे तयार करू. तर याच्यावर मी एक ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओजमध्ये हेअर मास्क तुमच्यासोबत शेअर केला आहे. जर का तुमच्यातून कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आवर्जून बघा. आणि हे जे मास्क मी तुमच्यासोबत शेअर केला आहे ते सगळ्या hair टाईप्सला सुटेबल आहे. जर तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आवर्जून तो व्हिडिओ बघा आणि नक्की तो हेअर मास्क जो आहे तो ट्राय करा. पुढे मी तुमच्यासोबत शेअर करेन की आपल्या hair टाईपनुसार आपण कुठले प्रोडक्ट्स यूज करायला हवेत आणि कुठली काळजी आपण आपल्या hair टाईपनुसार घ्यायला हवी. ह्या व्हिडिओमध्ये जर मी या सगळ्या इन्फॉर्मेशन शेअर केल्या तर हा व्हिडिओ खूप लॉंग होईल आणि सगळे तो व्हिडिओ जो आहे तो पाहण्यात बोर होतील. त्याच्यासाठी आपण थोड्या थोड्या सेक्शन्समध्ये हा व्हिडिओ जो आहे तो डिवाइड करू. म्हणून त्या अगोदर तुम्ही तुमच्या हेअर्सचा जो टाईप आहे तो फाइंड आउट करा. नक्की तुमचा hair टाईप जो आहे तो कुठला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये ज्या hair टाईपची मेजॉरिटी जास्त असेल त्या hair टाईपवर मी सगळ्यात अगोदर व्हिडिओ बनवेल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की हेल्पफुल वाटला असेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नियर आणि डिअर वन्सलाही शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदित राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye guys.